भोर लोकसभा, भोर विधानसभा दोनशे तीन भोर विधानसभेचे विद्यमान आमदार श्री संग्राम अनंतराव थोपटे यांच्या संदर्भात थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. श्री संग्राम अनंतराव थोपटे दोनशे तीन भोर मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला निवडून आलेले आहेत आणि त्यावेळेस जे एकूण मत वैध मतदान झालं ते झालं होतं दोन लाख अठ्ठावीस हजार दोनशे त्रेसष्ट आणि त्यापैकी श्री संग्राम अनंतराव थोपटे यांना एक लाख आठ हजार नऊशे पंचवीस इतकी मतं मिळाली आणि ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार म्हणून होते आणि ते विजयी झाले. त्यानंतर दुसरे जे त्यामध्ये उमेदवार होते ते श्री कुलदीप कोंडे हे होते आणि त्यांना शिवसेनेचे असून त्यांना नव्याण्णव हजार सातशे एकोणीस इतकी मतं मिळाली. आणि त्यानंतर जे तिसरे उमेदवार होते श्री आत्माराम कलाटे, तर यांना अपक्ष म्हणून हे उभे राहिले, तर यांना सात हजार तीनशे ब्याऐंशी इतकी मतं मिळाली. आणि श्री भाऊ मरगळे हे जे होते वंचित बहुजन आघाडीचे, त्यांना चार हजार नऊशे एकोणतीस मतं मिळाली. आणि श्री अनिल मातेरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे होते, तीन हजार आणि पंचावन्न इतकी मतं त्यांना त्यावेळेस मिळाली होती. म्हणजे एकंदरीत दृष्टीतून जर बघितलं श्री संग्राम थोपटे, आमदार संग्राम थोपटे यांना एक लाख आठ हजार नऊशे पंचवीस मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधकांना सर्व मिळून नव्याण्णव सात चार तीन सात चार सात तीन सात चार अकरा तीन पंधरा, म्हणजे नव्याण्णव पंधरा म्हणजे एक चौदा इतकी मतं मिळाली. एक लाख चौदा मतं हे विरोधकांना मिळालेली आहेत. त्यामुळं आता परत कशा पद्धतीचं एक निकाल लागेल हे आजही जरी सांगता येत नसलं तरी एक परिस्थिती, उमेदवाराने केलेलं कार्य पाच वर्षामध्ये त्यांनी गावचा केलेला विकास किंवा जी विकास कामं झालेली असतील त्या संदर्भामध्ये आणि इतर सर्व बाबीचा विचार करून मतदार मत मतदान करत असतात. दोन हजार चोवीसच्या आता निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार हे आता जरी सांगता येत नसलं तरी आमदार संग्राम थोपटे यांच्या आशा खूप वाढलेल्या आहेत. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये एकंदरीत मतदानामध्ये काँग्रेसला मोठाच फायदा झालेला आहे आणि पहिल्यापासूनच अनंतरावजी थोपटे यांच्यापासूनच जी काँग्रेसची जी परंपरा आहे ती त्यांची अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यांच्यामध्ये एक विशेष गुण महत्त्वाचा असतो आणि तो गुण महत्त्वाचा म्हणजे सर्वात महत्त्वाचा त्यांनी एकच एक पक्ष धरलेला आहे आणि ते काँग्रेस सोडून इतर कुठल्याही पक्षामध्ये किंवा कुठल्याही गटामध्ये सत्तेसाठी सहभागी झालेले नाही आहेत. त्यांना पद मिळो वा न मिळो, परंतु पक्षनिष्ठा त्यांची अतिशय महत्त्वाची आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचं प्रत्यंतर माननीय अनंतराव थोपटे यांनाही आलेलं आहे. कारण त्यावेळेस जे नको असलेले विरोधी लोक किंवा नको असलेले ज्यांनी कधी कोणाच्या याच्या कायम विरोधामध्ये एकंदरीत वक्तव्य केलं, एकंदरीत विरोधामध्ये ते वागले, विरोधामध्ये त्यांनी त्यांचं हे केलं, असे लोक श्री अनंतराव थोपटे यांच्या कडे येऊन चर्चा करून बसून त्यांचे मनोमिलन करण्यासाठी आले. त्याच्यावरून त्यांचं थो थोरवी किंवा मोठेपण हे सर्वांनाच मान्य झाले आहे. आणि असा एकमेव एक हा स श्री आमदार स संग्राम थोपटे, संग्राम अनंतराव थोपटे आमदार हे एकमेव असे आमदार आहेत की ज्यांनी पक्ष बदललेला नाही, ते कायम काँग्रेसचे राहिलेले आहेत आणि त्या पक्षात राहून देखील त्यांनी फार मोठ्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे. तर त्यांच्याविषयी जी एक थोडीशी जी माहिती आहे ती आपणासमोर सांगत आहोत. श्री ह्या संग्राम थोपटे यांचा जन्म सात नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला पुणे येथे झाला. त्यांचं शिक्षण बी ए राज्यशास्त्र असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती स्वरूपा हे आहेत. त्यांना एकूण दोन अपत्य असून एक मुलगा व एक मुलगी आहे. आणि त्यांचा व्यवसाय शेती व सामाजिक कार्य, राजकीय कार्य वगैरे आहे. आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते सदस्य पहिल्यापासूनच आहेत आणि एका त्याच पक्षामध्ये आहे. आणि दोनशे तीन भोर जिल्हा पुणे या मतदारसंघातून ते दोन हजार एकोणीसला निवडून आलेले आहेत. तर हे आमदार संग्राम थोपटे हे राजगड ज्ञानपीठाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्यामार्फत देखील ते विविध काही ना काही कार्यकर्ता, शाळा वगैरे, कॉलेज वगैरे आहेत त्यांचे. त्यानंतर रायरेश्वरी डोंगरी विकास परिषद जी मध्यंतरी झा झालेली आहे त्याचे ते कार्याध्यक्ष होते. त्यानंतर भोर तालुका कुस्तीगीर संघाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. तसेच एक अनंत स्पोर्ट्स फाउंडेशन याचे संस्थापक अध्यक्ष आहेत भोरच्या. त्यानंतर अनंतराव थोपटे स्वयंरोजगार सेवा सहकारी सहसंस्था सदस्य आहेत त्याचे ते. आणि कृषी उत्पन्न बाजार समिती भोर पुणे तर या याचे देखील ते सदस्य आहेत. तसेच अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष संग्रामदादा संग्रामदादा ग्रामीण बिगर शेती सहकारी संस्था नेरे, तर या संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहे अध्यक्ष आहेत. तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस आयचे ते सात वर्ष सचिव होते. त्यानंतर त्यांनी या क्षेत्रामध्ये देखील काम केलेलं आहे. तसेच भोर पंचायत समितीचे ते दोन वर्ष उपसभापती होते आणि सात वर्ष सदस्य होते ते. त्यानंतर राजगड सहकारी साखर कारखान्याचे अनंतनगर निगडे, तालुका भोर, जिल्हा पुणे याचे ते दोन वर्षे चेअर तीन वर्षे चेअरमन व आठ वर्षे संचालक होते. तसेच दत्त दिगंबर सहकारी दूध वा वाहतूक संस्था याचे ते संचालकही आहेत आणि कामगार संस्था दूध उत्पादक दत्त दिगंबर सहकारी दूध वाहतूक कामगार संस्था कात्रज पुणे याचे ते संचालकही आहेत. तसेच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते संचालक आहेत. आणि पुणे पंचायत समितीच्या माध्यमातून, भोर पंचायत समितीच्या माध्यमातून त्यांनी अनेक गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला, तसेच आरोग्य सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. भोर वेल्हे तालुक्यातील धरणाच्या कॅनॉलचे पुनर्वसना कॅनॉलचे पुनर्वसनाचे प्रश्न मार्गी त्यांनी लावलेले आहेत. धरणग्रस्ताचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. तसेच सामूहिक विवाह सोहळ्याचे त्यांनी आयोजन केलेले आहे. सुनामीग्रस्त मांढरदेवीतील दु दुर्घटना तसेच भाटघर धरणातील बोट उलटून झालेल्या अपघातग्रस्तांना सर्वोपरी मदत कार्य त्यांनी केलेलं आहे. गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूचं वाटपही ते करतात. आंतरतालुका ढोल लेझिम स्पर्धेचे त्यांनी एक आयोजन ते करत असतात. आणि हबप निवृत्ती महाराज देशमुख यांचं कीर्तन तसेच नामवंत वक्त्याचे शिवचरित्रावरील व्याख्यानाचे ते आयोजन करत असतात. आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन, पशुसंवर्धन शिबिराचं आयोजन, अनंतराव केसरी राज्यस्तरीय कुस्ती कुस्ती स्पर्धेचे आयोजन, कृषी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन, भोर अशा अनेक स्पर्धाचे आणि अनेक उपक्रमाचे ते आयोजक आहेतच. Bhor taluka M I D C व I T park उभारणीसाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. तसंच रोजगार मेळाव्याचे त्यांनी आयोजन केलेले आहे. भाटघर धरणग्रस्तांना मदत करून मुळशीतील भूसंपादन झालेल्या शेतकऱ्यांच्या सात बारावरील पाटबंधारे खात्याच्या नोंदी रद्द केला त्यांनी केला. त्यामुळे याचा फायदा संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना झालेला आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आहेत, म्हणजे विधानसभेवर आमदार म्हणून गेलेले आहेत. तर त्यांचं दोन हजार नऊला पहिलं, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा ही एक यावेळेस हे पहिल्यांदा विधानसभेवर महाराष्ट्र विधानसभेवर गेले. त्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दुसऱ्यांदा महाराष्ट्र विधानसभेवर गेले आणि तिसऱ्यांदा ऑक्टोबर एकोणीसमध्ये झालेल्या मध्ये त्यांनी हॅट्रिकही विधानसभेची केली. आणि आता एक चौथ्यांदा चौकार मारण्यासाठी ते पुन्हा विधानसभेमध्ये जाणार आहेत निवडणुकीमध्ये. तर त्यांना वाचन, क्रिकेट, बॅडमिंटन व व्हॉलीबॉल या खेळाची आवड असून त्यांनी मॉरिशस, हाँगकाँग, नेपाळ व दुबई देशाचा अभ्यास दौरा केलेला आहे. ते शिवप्रेरणा, महाड पंढरपूर रोड, चौपाटी, भोर, जिल्हा पुणे येथे राहतात. तसेच मुंबईला सहाशे दोन वैनगंगा, सहावा मजला, सर पोचवान खला रोड, वरळी, मुंबई पंचवीस येथे त्यांचं राहण्याचं वास्तव्याचं ठिकाण आहे. तर या संदर्भामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट की मध्यंतरी जे दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली त्यामध्ये त्यांना दोन हजार अठ्ठावीस दोन लाख अठ्ठावीस दोनशे त्रेसष्ट मतापैकी एक लाख आठ आठ हजार नऊशे पंचवीस मतं मिळाली फक्त, म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी मतं मिळाली. तर यावेळेस त्यांचं मतदानाचा टक्का वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो एक महत्त्वाचा प्रचार प प्रकार झाला आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक जणांनी विविध प्र विविध प्रकारे जे लोकांचा जो कल आहे काँग्रेस का येण्याचा तो फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळं ही महायुती महायुती महाविकास आघाडी यांच्यामधील हे तीन तीन पक्षाचं जे सरकार आज निर्माण झालेलं आहे, तर महायुतीला तर मोठा फटका बसलेलाच आहे या लोकसभेच्या निवडणुकी निवडणुकीमध्ये. तसंच आता या विधानसभेमध्ये काँग्रेसचे जे लोक आहेत, काँग्रेसचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांना पुन्हा संधी मिळण्याची खूप शक्यता आहे. आणि भोर-वेल्हे तालुक्यात शक्यतो संग्रामदादा थोपटे यांचं जे वर्चस्व आहे ते कायम राहण्याची सुद्धा चिन्ह आहेत. परंतु हे जे विरोधी आमदार आहेत त्यांना तितकाच प्रतिकारही आहे आणि त्यांनी तितक्याच प्रकारे म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त एकूण मतदान दोन हजार एकोणीस झालं होतं. परंतु आता एक वेगळी जर लाट आली कदाचित, कारण निवडणुका दोन महिन्यावर आलेल्या आहेत आणि दोन महिन्याच्या निवडणुकीमध्ये कदाचित काही एक घडू शकतं आणि लोक एक व्यवस्थितरित्या कशा कशा पद्धतीने कशामध्ये ते चालत असतात हे काही समजण्याला आपल्याला समजता येणार नाही. म्हणून त्यावेळेस आपण देखील एक तत्परता दाखवून यांना एक निवडून देण्यासाठी खूप प्रयत्न केले गेले पाहिजेत. तर कार्यकर्ते त्यांचे खूप मोठमोठाले आहेत, सर्व काही आहे व्यवस्थितरित्या, त्यामुळं तशी शक्यता वाटत नाही. परंतु नियमाप्रमाणे काय असतं, कुठलंही पाऊल जरा जपूनच टाकावं लागतं. कारण एक हजार आठ मतं आणि विरोधातली सर्वांची मिळून एक लाख पंधरा हजार मतं, तर हा जो फरक आहे तो थोडा आहे. आणि तसंच पाहिलं तर शिवसेनेने नव्याण्णव हजार मतं मिळाली एक लाख आणि यांना एक हजार आठ हजार सत साठ सात आठ हजार आठ नऊ हजाराचा हा जो फरक आहे तो कदाचित कोणत्या मार्गाने भरून निघू शकतो. तेव्हा ही लढाई जी जर समजा झाली तर ती काट्याची लढाई होऊ शकते, अटीतटीची लढाई होऊ शकते.
म्हणून या संदर्भामध्ये थोडंसं चाणाक्ष राहून चाणाक्ष राहून तर ही लढाई थोडीशी अटीतटीची होऊ शकते. यावेळेस थोडंसं चाणाक्ष राहून आणि चांगल्या पद्धतीचे एक काम करून विविध प्रकारे निवडणुकीसाठी तत्पर राहून आणि जपून पावलं टाकून जर केलं तर मताधिक्य वाढण्याची शक्यता आहे. आणि जर समजा विरोधका प्रबळ विरोधका जर सगळे एकत्रीकरण जर झालं तर कदाचित ही खूपच अटीतटीची लढाई होऊ शकते. पण आज तरी ह्या संग्राम अनंतराव थोपटे आमदार यांना या मतदारसंघामध्ये विजयाची खूपच खूप संधी आहे आणि ती शक्यता खूप मोठी आहे. आमचं हे A T M new world channel संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठी लोक लाखोच्या संख्येने बघत असतात आणि हे जे चॅनल आहे या माध्यमातून आम्ही सर्व भारतातील खासदार आमदार, महाराष्ट्रातील खासदार आमदारांचा तर परिचय दिलेलाच आहे, परंतु भारतातील अनेक काही आम खासदारांचाही सुद्धा परिचय आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि राजकीय क्षेत्रामध्ये ज्या जाण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे ते प्रयत्न आम्ही करत आहोत. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा जास्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवून व्हिडिओ बघून याला लाईक आणि आपल्या कॉमेंट करा. या संदर्भामध्ये ही एकच माहिती आहे आपणासाठी देत आहोत. धन्यवाद.